हॅलो गाईज, आज आपण जे T C S आणि I B P S आहे त्यांनी जे आधी एक्झाममध्ये विचारलेले मराठीचे प्रश्न आहेत ते घेणार आहोत. ठीक आहे, तर हे सर्व प्रश्न आधी ज्या एक्झाम झालेल्या आहेत, जसं की बी एम सी, पनवेल ची जे महानगरपालिका आहे त्याची एक्झाम आणि जी पिंपरी चिंचवडवाली एक्झाम होती पी सी एम सीची त्याची एक्झाम, तर जे पण T C S आणि I B P एसने जे पेपर कंडक्ट केले, एक्झाम्स कंडक्ट केले होते, त्याच्यामध्ये जे मराठीचा जो सेक्शन होता त्याच्यामध्ये जे मराठीचे क्वेश्चन्स विचारले गेले होते ते आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, तर मी जवळपास सर्व मराठीचे क्वेश्चन्स कवर करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, म्हणजे ह्याचे पार्ट्स असणार. ठीक आहे, हा फर्स्ट पार्ट आहे मराठीचा, तर तुम्ही गो थ्रू कराल, म्हणजे जेणेकरून आता जे येणारे एक्झाम्स आहेत, म्हणजे ते कुठली पण एक्झाम असू दे, ती I B P S आणि T C S घेणार असेल तर तुम्हाला नक्की फायदा होईल. ओके, तर बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे आपला, विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. ठीक आहे, तर ग्राह्य अग्राह्य, ग्राह्याचा विरुद्धार्थी शब्द काय? अग्राह्य, हे बरोबर आहे. दुर्दैवीचं विरुद्धार्थी काय? सुदैवी, हे सुद्धा बरोबर आहे. दणकटचं काय? तर लुकडा. ठीक आहे, करारी हे याचा नाही आहे, तर हे चुकीचं आहे, तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. कपटीचं निष्कपटी हे सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? म्हणजे जे खाली दिलेला वाक्यप्रचार आहे ना, किटाळ येणे, याचा म्हणजे याचा अर्थ कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर किटाळ येणे म्हणजे काय होते? आरोप होणे. काय होते? आरोप आरोप होणे. ठीक आहे, नेक्स्ट, प्रयोग ओळखा. प्रतापने कुत्र्याला पकडले, हा कुठला प्रयोग आहे? प्रतापने कुत्र्याला पकडले, तर हा सकर्मक भावे प्रयोग आहे. कुठला प्रयोग आहे? सकर्मक भावे प्र भावे प्रयोग आहे. ठीक आहे, नेक्स्ट, हे सर्व प्रश्न ऑलरेडी विचारले गेले आहेत. ठीक आहे, काळा चोर रस्त्यातून जोराने धावत होता, ह्याच्यामध्ये आपल्याला विधेय ओळखायचं आहे. तुम्हाला माहीत असेल की उद्देश आणि विधेय हे काय असतात? तर विधेय म्हणजे काय असते? तुमचं क्रियापद. काय असते ते? क्रियापद. ओके, आणि क्रियापद म्हणजे तुम्हाला माहिती आहे जो वाक्याचा अर्थ पूर्ण करते. ठीक आहे, आणि उद्देश म्हणजे काय होते? कर्ता. ठीक आहे, तर विधेय, त्याच्यामध्ये आपल्या ह्या वाक्यामध्ये विधेय कोणता आहे? तर इथं वाक्याचा अर्थ कोण पूर्ण करत आहे? काळा चोर रस्त्यातून जोराने. आता एवढा जर वाक्य असतं फक्त जोराने, तर हे कंप्लीट झालं असतं का? नाही. धावत होता हे क्रियापद आपलं कंप्लीट होत आहे, तर आपला जो विधेय आहे ते काय असते? क्रियापद असते. तर मग ह्याचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक चार, धावत होता. ओके, उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे क्रियापद. नेक्स्ट, आपल्याला विरुद्धार्थी ओळखायचा आहे. श्रोताचा विरुद्धार्थी काय? श्रोता म्हणजे कोण होते ते सांगा तुम्ही आधी खाली. ठीक आहे. श्रोता म्हणजे कोण होते? जो बोलतो, बोलणारा, म्हणजे जे भाषण वगैरे देतात ना स्टेजवर ते. ठीक आहे. आणि वक्ता म्हणजे कोण होते? सॉरी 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 माझं हे झालं. तर श्रोता म्हणजे कोण होते? श्रोता म्हणजे ऐकणारा. कोण? ऐकणारा. ओके. आणि वक्ता म्हणजे कोण होते? बोलणारा. ठीक आहे. तर मग ऐकणारा कधी राहणार? जेव्हा त्याच्या अपोजिटमध्ये बोलणार असेल, म्हणजे श्रोताचा विरुद्धार्थी काय? वक्ता. ठीक आहे. नेक्स्ट, हतभाग्य या शब्दाचा अर्थ कोणता आहे? म्हणजे या शब्दाचा अर्थ काय आहे? तर हतभाग्य म्हणजे काय होते? दुर्दैवी. काय होते? दुर्दैवी. नेक्स्ट, समानार्थी शब्दाचा योग्य गट ओळखायचा आपल्याला. ठीक आहे. ओके, सॉरी इथे थोडी चूक झालेली आहे, इथं अयोग्य पाहिजे. ठीक आहे, अयोग्य गट ओळखायचा आहे, कारण की महिना, मास, माह हे तर सारखंच आहे, म्हणजे हे चुकीचं नाही आहे, तिघांचाही अर्थ सेमच होतो. ठीक आहे. तर सुगंधी, दंती आणि परिमल हे जे आहे हे चुकीचं आहे. मेळ, संगम आणि मिलनसुद्धा सारखंच आहे. ठीक आहे. आणि रुकार, होकार, संमतीसुद्धा सारखंच आहे. म्हणजे याचे जे, हे जे शब्द आहेत ते एकामेकांचे समानार्थी आहेत आणि सुगंध, दंती, परिमल हे वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक फोर हा अयोग्य गट आहे. ठीक आहे. नेक्स्ट, विजन. विजन शब्दाचा अर्थ ओळखा. विजन म्हणजे काय होते माहिती आहे का? ओसाड. काय होते? ओसाड. ठीक आहे. नेक्स्ट, एक आहे हां, जे टी सी एस आहे ना त्याचे जे म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आहे ना त्यांचं खूप जास्त स्ट्रॉंग कलेक्शन आहे वाटते, ते थोडं जास्त काय हार्ड असतात. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते सर्व गो थ्रू करा, जेणेकरून तुम्हाला ते म्हणजे तुमच्या लक्षात तर येणार की ठीक आहे हा शब्द विचारला होता, म्हणजे तुम्ही इझिली त्याला राईट करून येऊ शकता. नेक्स्ट, पुढीलपैकी ढग, ढग जे आहे त्या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? ढग म्हणजे काय होते माहिती आहे का? नीरद. काय होते? नीरद म्हणजे ढग. हा नीरद जे आहे ना, हे जे नीरद आहे हे ढग याचा समानार्थी शब्द आहे. ओके. नेक्स्ट, हे कलावैभव, हा जो शब्द आहे कलावैभव, हा कोणता समासाचं उदाहरण आहे? तर हा जो आहे ना तो आहे विभक्ती तत्पुरुष. हे जे कलावैभव हा जो शब्द आहे तो विभक्ती तत्पुरुष समासाचा आहे. ठीक आहे. नेक्स्ट, प्रमाण लेखनानुसार योग्य शब्द ओळखा. म्हणजे जे ग्रॅमॅटिकली बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं. तर आपण पर्जन्यवृष्टी हे कसं लिहितो? पर्जन्यवृष्टी फक्त पहिला ऑप्शन क्रमांक पहिला हे बरोबर आहे. कसं लिहितो आपण? पर्जन्यवृष्टी. ठीक आहे, हे असं लिहितो आपण. ओके, नेक्स्ट, आता हा जे यथा अवकाश आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? यथावकाश म्हणजे काय होते? एक प्रकारचा थांबा, म्हणजे कुठेतरी असं वेळ थांबून जातो ना तशा प्रकारे. तर याच्या विरुद्धार्थी काय असणार? तत्क्षणी. ठीक आहे, म्हणजे हा इन्स्टंट म्हणजे लवकरात लवकर, आणि यथावकाश म्हणजे खूप जास्त टाईमचा असा गॅप असतो. ठीक आहे, याच्यावर एक मूवी पण आलेली आहे. नेक्स्ट, आपल्याकडील थोड थोडासा संपत्तीचे प्रदर्शन करणे, म्हणजे जर आपल्याकडे थोडीशी संपत्ती असेल तर त्याचे प्रदर्शन करणे, अशी कोणती म्हण आहे? तर ती कुठली म्हण आहे माहिती आहे का? कानात बुगडी गावाला फुगडी. ठीक आहे, हे जे म्हण आहे ना कानात बुगडी गावाला फुगडी, हे आपल्याकडे थोडीशी संपत्ती असेल तर त्याचे प्रदर्शन करणे असं होते त्याचा अर्थ. ठीक आहे. नेक्स्ट, अनेक नोटांचा काय असतो? नोटांची काय असते? थप्पी असते ना, आपण म्हणतो ना नोटांची थप्पी आहे बा म्हणून. समूहदर्शक शब्द म्हणजे नोटांच्या थप, म्हणजे आपल्याला नोटांची जे खूप साऱ्या नोटा असतात त्यांच्याबद्दल समूहदर्शक शब्द शोधायचा आहे, तर त्याला आपण म्हणतो थप्पी. काय म्हणतो त्याला आपण? थप्पी. ओके, नेक्स्ट, तुटपुंजे या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. काय आहे तुटपुंजेचा अर्थ? तर या तुटपुंजे या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? तुटपुंजे म्हणजे होते अल्प. काय? अल्प. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, द्विजी द्विजी निशिधा पासाव मनिजेलो म्हणजे या वाक्यातील प्रयोग ओळखा. ठीक आहे, तर या वाक्यातील प्रयोग आहे पुराण कर्मणी. कोणता आहे? पुराण कर्मणी. ठीक आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी बहुव्रीही समासाचे उदाहरण कोणते आहे? तर बहुव्रीही समासाचे उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. तर अष्टभुजा, अष्टभुजा जे आहेत ना ते बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. ठीक आहे. नेक्स्ट, तीळपापड होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तीळपापड होणे म्हणजे काय होते?
अतिशय संताप येणे. काय होते त्याचा अर्थ? अतिशय संताप येणे. ठीक आहे. नेक्स्ट, किती चांगले गाते ती या यांचे विधानार्थी वाक्य ओळखा. त्याचे विधानार्थी वाक्य काय होणार? ती फारच चांगले गाते. काय होते ते? ती फारच चांगलं गाते. ठीक आहे. नेक्स्ट, दाती तृण धरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. म्हणजे शरण जाणे. दाती तृण धरणे म्हणजे काय होते? शरण जाणे होते. नेक्स्ट, अंबर शब्दाचे योग्य अर्थ सांगा. अंबर म्हणजे काय होते? आकाश, वस्त्र याला आपण अंबर म्हण म्हणजे आकाश किंवा वस्त्र म्हणजे अंबर होते. ठीक आहे. नेक्स्ट, सर्व विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी उद्या लवकर यायचे आहे या वाक्यातील उद्देश ओळखा. तर तुम्हाला मगाशीच मी सांगितलं होतं. ठीक आहे. तर यायचे आहे हे काय आहे? क्रियापद आहे. क्रियापदला आपण काय म्हणतो? विधेय. तर मग जे आपलं काय म्हणते त्याला उद्देश म्हणजे काय होते? उद्देश म्हणजे कर्ता होते. ठीक आहे. तर इथं कर्ता कोण आहे? विद्यार्थी सर्व. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनी सर्व हे जे आहे ना ते वाक्याचा उद्देश आहे. ओके. नेक्स्ट, जंबाळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हणते. सांगा खाली याचा समानार्थी शब्द काय आहे? जंबाळ म्हणजे वाईट. काय होते? जंबाळ म्हणजे वाईट. नेक्स्ट, खालील शब्दसमूहापैकी तलाव या शब्दाचा योग्य अर्थ नसलेला शब्द कोणता? खडग. खडग म्हणजे तलाव होत नाही, बाकी कासार, टटाक आणि तडाग म्हणजे तलाव होते. ठीक आहे. हे सर्व जे आहे ते तलावचा समानार्थी शब्द आहेत. ओके. नेक्स्ट, पावसापासून निवारा करण्यासाठी केलेल्या झाडपाल्याचे अवतरण या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द ओळखा. त्याला काय म्हणतात माहिती आहे का? इरले. काय म्हणतात त्याला? इरले. ओके. तर अशा प्रकारे आज आपण पार्ट वन घेतलेला आहे. ठीक आहे. मराठीचा पार्ट वन घेतलेला आहे. ओके. तर असं आपण ऑलमोस्ट सर्व पेपर म्हणजे सर्व पेपर आधी जे टी सी एस आणि I B P एसने विचारलेले आहेत त्याचे आपण सर्व क्वेश्चन्स घेणार आहोत मराठीचे, फक्त मराठीचे सध्या. ठीक आहे. तर तुम्हाला आवडले तर नक्की सांगाल. ओके. आणि हे हा व्हिडिओ याच्यासाठी छोटा आहे कारण की तुम्हाला पण बघायला म्हणजे जास्त टाईम गेला नाही पाहिजे आणि तुम्हाला म्हणजे थोड्या टाईममध्ये चांगला आउटपुट भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी खूप थोड्या टाईमचा केलेला आहे. ठीक आहे. तर बघा मग. Thank you.